आता बँड ऑर्केस्ट्रामध्ये कामाला आहे. Band orchestra.
Band ऑर्केस्ट्रामध्ये. हो. मग आता दिसत नाहीये, मग रेग्युलर कसं चालतं?
रुटीन पडून गेलं ते सगळं.
हा.
त्याच्यामुळे काय आहे, ते रुटीन पडल्यामुळं ज्या लहानपणापासून ज्या सवयी आहेत त्या ऑलरेडी लागत गेल्या. स्वतःची कामं स्वतः करणे, त्याच्यामुळे.
मग आता होतच स्वतःचे कामं सगळे?
हो, सगळे करतो मी.
मग मोबाईल कसं ऑपरेट करतात?
त्याला सॉफ्टवेअर आहे टॉकबॅक नावाचा.
कसं दाखव मला. मग डोळ्याने दिसत नाहीये तरी मोबाईल चालवतात.
2 मिनिटं. हां,
हो सर, व्हॉट्सअप करतात, कॉल करतात, सगळं करतात.
तुम्हाला डायरेक्ट प्रत्यक्ष दाखवतो.
हा.
हा असा, आता त्याला इथं टच जरी केला ना, इथं बोलतो तो डायरेक्ट फोन.
हा.
Device lock. आता समजा आपल्याला व्हॉट्सअप उघडायचं आहे, इथं समजा मेसेजेस, इथं व्हॉट्सअप आहे.
हा.
इथं स्क्रीन मी मुद्दाम ब्लॅक केली, चार्जिंग जास्त टिकते ना.
हम्म.
दाखवतो मी तुम्हाला. आता हा झाला व्हॉट्सअप ओपन.
पेमेंट करण्यासाठी स्कॅन करा.
हा बघ,
हम्म. अरे बापरे. हा.
आता समजा आपल्याला एखादा ग्रुप ओपन करायचा आहे.
हा.
उदाहरणार्थ दादा तोडमल सरांचा ग्रुप आहे, लाईफ चेंजर ग्रुप.
हा.
तो कुठे गेला? हा लाईफ चेंजर ग्रुप आहे.
लाईफ चेंजर मेसेज लिहा, मेसेज लिहा.
म्हणजे तुम्ही बोलले का तिथं ओपन करते का?
नाही, तिथं फक्त टच करायचा.
हा.
ते टच केल्यानंतर जे सॉफ्टवेअर आहे ते आपल्याला बरोबर रीड करून सांगतो.
हा.
आता सध्या बंद केले मी ते.
हो, proud of you, proud of you. आजचं काय आवडलं तुम्हाला मग?
आज मी खास म्हणजे तुमचे विचार मी युट्यूबला वगैरे ऐकले ते आधी, इंस्टाग्रामला वगैरे बघायचे तुमचे व्हिडिओ, पण आज मला भगवंताने एवढी मोठी संधी दिली का काय आपले मागचे योगायोग असतील ते किंवा काय आपले कर्माचे फळ असतील, काय पुण्य असतील, काय माहीत नाही आपल्याला, पण असा योगायोग जुळून आला आज प्रत्यक्ष मला तुम्हाला समजा ऐकायला भेटला समोरासमोर.
हम्म. हम्म.
तर एखाद्याने म्हणजे किती एक निरीक्षणातून असं आहे का, किती गुंड प्रवृत्तीचा माणूस जरी असला ना, एक जागावर जर तो शांतपणे बसला तुमचे विचार ऐकत, त्याच्या विचारात 100% बदल होणार म्हणजे होणार.
हम्म. हो, आता तुम्ही मला कधी पाहिलं नाही, फक्त विचार ऐकले आणि त्या बेसवर तुम्ही म्हणताय की विचाराने माणूस सगळा बदलू शकतो.
हो हो
प्राऊड ऑफ you. हे खरे इन्स्पिरेशन आहेत आपल्या सगळ्यांसाठी. हा, okay, yes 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 yes, good. आणि मला असं वाटतं लाईफ या स्ट्रगलिंगमध्ये तुम्ही एक चांगली जिंदगी जगून दाखवणार. म्हणजे दिसणारे लोक आहेत ना, मला वाटतं ते खरे आपले लोक आहेत.
हो
हा, म्हणजे हे इन्स्पिरेशन आहे आपल्यासाठी.
बरोबर बरोबर.
ज्यांना दिसतंय ते कुठं जीवन जगतायत, पण ज्यांना आज यांना किती चॅलेंजेस आहेत तरी पण सोल्युशन काढताय की नाही काढत.
करतात. येस.
पण कधी कधी आपल्याला बिझनेस नाही झाला, प्रोडक्ट नाही विकलं, टीम तुटली, तर आपण लगेच हार मानतो, कम्पॅरिझन करतो. हे किती मोठं कम्पॅरिझन करू शकतात. लाईफ ही संघर्ष करायला भेटली मला असं वाटतं. आणि इन्स्पिरेशन रोल मॉडेल होणार आहे एका दिवस.
हो हो हो.
हा, करून दाखवणार. जे पण करताय, बिझनेस करा नाही करा, कुठं पण करा, पण तुमच्या आयुष्यामध्ये मला वाटतंय की तुम्ही चांगलं जीवन जगून दाखवलं.
आणि
सिंगर वगैरे आहेत सर, गाणं पण म्हणतात.
हो, गाणं म्हणताय एखादं कडवं?
हो, ग्रेट. सॉन्ग गातात.
मग ठीक आहे, चालेल.
म्हणजे ना माझ्यावरूनच मी एक कविता तयार केली होती. म्हणजे आमच्या सुरगाणा तालुक्यातून एक दिवशी मी पायी पायी चाललो होतो घरी. सुरगाण्यापासून माझा गाव आहे 25 किलोमीटर. रात्रीचा टाईम होता, मला गाडी भेटत नव्हती. तर गाडी भेटत नव्हती, मी असा चाललो होतो रस्त्याने पायी पायी. तर एक मुलगा होता. आता थोडी मला मिमिक्रीची सोय आहे बरं का.
काहीच अडचण नाही. बघा, आज अंध आहेत पण फुल मनापासून जीवन जगू राहिले.
तर ना तो म्हणजे असा थोडा कोंबडी वगैरे कापायचा. त्याच्या दुकानापासून मी चाललो होतो. तर मला म्हणून,
अरे म्हणून भाऊ, तू आज थांबून घे ना, नको दौऱ्यात पकी पडली.
म्हटलं, या पाय, आजपर्यंत मी कुठं मुक्काम थांबलेलो नाही भाऊ, मी घरी जाणार आहे. म्हणतो म्हणतो,
अरे आज आहे ना अमावस्या आहे.
म्हटलं, अमावस्या राहू दे नाही तर पौर्णिमा राहू दे, रात राहू दे नाही तर दिवस राहू दे, मला जर कुठं काही दिसतच नाही तर मला काय घेणार?
क्या बात है, क्या बात है, क्या बात है!
मग आहे ना.